देशभरात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या आणि तुरुंगवास भोगणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा तसेच संघ, जनसंघ व भारतीय जनता पार्टीसाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्ते व त्यांच्या परिवाराचा सन्मान सोहळा भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय कोपरगाव व स्वर्गवासी खासदार सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठान यांच्या वतीने कोपरगाव शहरातील व्यापारी धर्मशाळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. आणीबाणी विरोधात लढलेल्या लोकतंत्र सेनानी व त्यांच्या परिवाराचा त्यासह संघ, जनसंघ, भाजपासाठी आयुष्य वेचणाऱ्या तब्बल एकशे पन्नास कार्यकर्त्यांचा सन्मान राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला आहे. आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा सन्मान सोहळ्याची सुरुवात राज्यात प्रथमच कोपरगावपासून करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. दरम्यान सदर कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गवासी खासदार सूर्यभान पाटील वहाडणे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, तर सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टी कोपरगाव तालुक्याचे माजी अध्यक्ष वाल्मिकराव भोकरे हे होते. तर अहिल्यानगर भाजपा जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, राजेश परजणे, रविकाका बोरोके यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे हे स्वर्गवासी सूर्यभान वहाडणे यांच्यासह भाजपासाठी देशासाठी आयुष्य पणाला लावणाऱ्या कार्यकर्त्यांच्या आठवणी सांगताना भावूक झाले होते. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे, भाजपा उपजिल्हा अध्यक्ष विनायक गायकवाड, सुभाष दवंगे, चेतन खुबानी, योगेश वाणी, ॲडव्होकेट जयंत जोशी, नामदेव जाधव, हरिभाऊ लोहकणे, संजय कांबळे, वसंत जाधव, रमेश कांगुणे, सतीश कृष्णानी, सोमनाथ चांदगुडे, कैलास खैरे, कैलास सिनगर, भाऊसाहेब कासार, सोपानराव वहाडणे, अर्जुन मोरे, अनिल जाधव, उमाताई वहाडणे आदींसह भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय कोपरगाव व स्वर्गवासी खासदार सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठानचे सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
प्रथमतः मी आपले संस्थापक स्वर्गीय पंडित दीनदयाळ उपाध्याय, आपल्या अंत्योदय चळवळीचे, ज्यांनी अंत्योदय चळवळ चालवली ते आपले दीनदयाळ उपाध्याय, आपले श्यामाप्रसाद मुखर्जी, स्वर्गीय आपले श्रद्धेय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गीय ज्येष्ठ नेते प्रमोदजी महाजन, श्रद्धेय माजी खासदार सूर्यभान पाटील वहाडणे, सध्या आपले माजी सभापती नाथे फरांदे सर, आपल्या महाराष्ट्राचा बुलंद आवाज स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र स्वर्गीय भीमराव बडदे आणि असंख्य ज्या कार्यकर्त्यांनी या संग्रामामध्ये आपलं सर्वस्व अर्पण केलं होतं. काही निवडक नावं जर मी घेतली असली तर आज कुटुंबातील काही म्हणजे हयात नाही, पण त्यांचे वारसदार या ठिकाणी हा सत्कार स्वीकारण्यासाठी उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या स्मृतीप्रित्यर्थ मी त्यांच्या स्मृतीला प्रथमतः मी अभिवादन करतो. आज ज्या लोकांनी, ज्या लोकतंत्र सेनानींनी मी म्हटल्याप्रमाणे एक समर्पित अशा प्रकारचं आपलं सर्वस्व या चळवळीमध्ये झोकून दिलं होतं, आज बहुतांश आहेत नाही, आज त्यांचे नातलग या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण त्यांचा आता गौरव करतोय. मी नम्रपूर्वक त्या सर्वांना मी अभिवादन करतो. पन्नास वर्षापूर्वी आपण संघर्ष करून देशाचं संविधान वाचवण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न केला आणि या लढ्याला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. आणि त्या निमित्तानं मी खरं तर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करून धन्यवाद देतो की आपल्या या सर्व सेनानींची आठवण ठेवून त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम देशामध्ये मला वाटतं पहिलं राज्य आपलं त्यांनी सुरू केलेलं आहे. आज या लढाईतील स्वर्गीय सूर्यभान पाटील वाढणे यांच्यासारखे लढवय्ये होते, आज आपल्या आपल्यामध्ये उपस्थित नाही. ज्यांनी संघर्ष केला, काही वयोवृद्ध माणसं आपल्यामध्ये आहे या ठिकाणी आहेत. आज तर त्यांना सन्मानपत्र देताना माझ्यावर भरून आलं होतं की एक निरपेक्ष निस्वार्थी भावनाने या लोकांनी आपल्या कुटुंबाची वाता झाली तरी पर्वा केली नाही, परंतु तत्वाशी कधी तडजोड केली नाही. मला वाटतं अशा लोकांचा मनन करण्याचा दिवस आहे, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. आज आपला देश विचारांच्या आधारावर विश्वगुरु बनण्याच्या तयारीत आहे आणि या यशाचा पाया आपल्यासारख्या लोकतंत्र मांडणाऱ्यांनी, सेनानींनी या ठिकाणी तो घातला आणि त्यामुळेच आज देशाचं लोकशाहीचं मंदिर हे अतिशय समर्थपणे आणि ताटपणाने या ठिकाणी उभा आहे, याचा गौरव आपल्या प्रत्येकाला आहे. खरं तर संविधान बदलण्याचा प्रयत्न झाला. संविधान तर आपल्या देशाचा आत्मा आहे.
आणि त्या संविधानाला मानणारा आणि त्या विचारधारेवर वाटचाल करणारा आपला हा संपूर्ण आपला निस्वार्थीपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि केवळ विचाराधारेवर आधारित हा संघर्ष होता आणि म्हणून आणीबाणीच्या विरोधात संघर्ष करून त्यांनी विचार सोडला नाही की त्यांनी आपल्या कर्तृत्वाने करून दाखवलं. मला वाटतं देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई म्हणून उल्लेख करता येईल. आपल्या सगळ्या सेनानींना पुन्हा एकदा मी मनपूर्वक त्यांना नमन करतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे संविधानावर आधारित त्या देशाची वाटचाल सुरू आहे, कारण तो संघर्ष मी म्हटल्याप्रमाणे विचारत होता तो डॉक्टर भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घालून दिलेल्या विचाराचे विचाराची पाठण करणारा तो संघर्ष होता. मी फार सगळे इतिहास आणीबाणीचा मी आपल्या सांगून वेळ घेणार नाही, परंतु ही मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संविधान हीच आपल्या लोकशाहीची सगळ्यात मोठी ताकद आहे.
आज कोपरगाव शहरामध्ये ज्यांनी आणीबाणीच्या कालखंडामध्ये एकोणवीस एकोणवीस महिने तुरुंगवास पत्करला व या देशामध्ये लोकशाही वाचवण्यासाठी आपल्या कुटुंबाची राख रांगोळी करून घेतली, अशा मिसाबंदींचा सत्कार व त्याचबरोबर गेले पन्नास साठ सत्तर वर्ष संघ, जनसंघ आणि भारतीय जनता पार्टी या पक्षाचं काम ज्यांनी अतिशय निरपेक्षपणे केलं, कुठलंही पद किंवा सत्ता मिळण्याची अपेक्षा नसतानाही ज्यांनी या पक्षासाठी हाल अपेक्षा सोसल्या, त्यांची या समाजामध्ये उपेक्षा झाली, पण अतिशय चिकाटीने या आमच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी वर्षानुवर्षे काम केलं आणि त्यांनी काम केल्यामुळेच आज राज्यामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाची राजवट आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी त्या पक्षासाठी कार्य केलं पण ते आज दिवंगत झाले, स्वर्गवासी झाले, पण त्या सर्वांचा त्या सर्वांचं स्मरण ठेवून आम्ही त्या सर्वांच्या कुटुंबियांना या ठिकाणी आज एकत्रित केलं आणि या सर्व कुटुंबियांचा सत्कार ज्यांच्या कुटुंब प्रमुखांनी आपलं आयुष्य या पक्षासाठी खर्च केलं त्यांच्या कुटुंबियांना बोलावून आज कोपरगाव शहरामध्ये नामदार राधाकृष्णजी विखे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान सन्मानपत्र देऊन या ठिकाणी करण्यात आला. कोपरगाव शहर व तालुक्यामधील शेकडो कार्यकर्ते आपल्या कुटुंबासह या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. मला तर वाटतं की अशा प्रकारचा कार्यक्रम की ज्या कार्यक्रमामध्ये पंचावन्न दिवंगत कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांना बोलून त्यांचा सन्मान केला, असा कार्यक्रम कदाचित महाराष्ट्रामध्ये हा पहिला झालेला असेल. आणि या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांच्या जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा मिळाला. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा संघ व संघ व भारतीय जनता पक्ष यांचं कार्य अधिक जोमाने करण्याची प्रेरणा या कार्यकर्त्यांना या निमित्ताने मिळाली. या निमित्ताने मी आवाहन करताना सर्वांनी विनंती केली की ज्याप्रमाणे आपल्या भावी पिढीनं मा-, मागील पिढीनं ताटमानेने या पक्षाचं काम केलं, या संविधानावर श्रद्धा ठेवून काम केलं, त्याचप्रमाणे इथून पुढे सुद्धा आपण भारतीय जनता पक्षाचं काम करू व येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्रजी मोदी प्रचंड बहुमताने आपण सर्वांनी मिळून निवडून आणू असं प्रकारचं आवाहन मी केलं. आणि कार्यक्रमानंतर या व्यापारी धर्मशाळेमध्ये सर्व कुटुंबियांचा आणि कार्यकर्त्यांचा स्नेह भोजनाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी पार पडला. या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्व कार्यकर्त्यांचे, नेत्यांचे आणि कोपरगाव शहरामधील सर्व पत्रकारांचे या ठिकाणी मी आभार मानतो. धन्यवाद. आणि या कार्यक्रमामध्ये मी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांना अशी विनंती केली की आपण ज्याप्रमाणे या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, त्याचप्रमाणे कोपरगाव शहर आणि तालुक्यामधील भारतीय जनता पक्षाच्या प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांचं पालकत्व सुद्धा तुम्ही स्वीकारा, अशी सुद्धा मी त्यांना विनंती केली. तर त्यांनी हसून या गोष्टीला प्रतिसाद दिला. धन्यवाद.